नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. शरद पवार, राष्ट्रवादीचे सुप्रीमो शरद पवार. शरद पवार वर्षभर फिरत असतात, लोकांना भेटत असतात. <clears throat> लोक त्यांना आपल्या आपल्या मागण्या, आपली गाराणी सांगत असतात. काही जण आपली व्यक्तिगत अडचणी सांगत असतात. झालं असं की शरद पवार गेल्या आठवड्यात अकोला जिल्ह्यात होते. अकोला जिल्ह्यात त्यांनी शेतकरी संवाद या कार्यक्रमात शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या आणि त्या कशा सोडवायच्या त्यावरही ते बोलले. त्यांना अनेकांनी आपल्या मागण्यांची निवेदनं दिली, अनेकांनी पत्र दिली, अनेकांनी आपली गाराणी मांडली. तर शरद पवारांना आलेल्या एक पत्रामध्ये एक पत्र एकदम वेगळं होतं. ते एका तरुणाचं पत्र होतं. त्या पत्रामध्ये त्या तरुणाने शरद पवारांना माझं लग्न जमवून द्या अशी गळ घातली आहे. आता शरद पवार देशाचे प्रश्न सोडवतात, त्यांना या तरुणाने सांगितलं की माझं लग्न जमवून द्या तुम्ही, कारण माझं वय वाढतं आहे, माझं वय आज 34 आहे आणि असंच राहिलं तर मी एकटाच राहीन, माझं लग्न होणार नाही. तर माझ्या आयुष्याचा विचार करून मला पत्नी मिळवून द्यावी अशी मागणी, अशी विनंती या तरुणाने शरद पवारांना या पत्रात केली आहे. तो म्हणतो की मला कोणतीही पोरगी चालेल, कोणत्याही समाजाची चालेल, मी घर जावाई व्हायला तयार आहे, संसार नीट चालवीन, तिथे चांगलं काम करेन वगैरे वगैरे, तर मला जीवनदान द्या असं विनंती या तरुणाने शरद पवारांना केली आहे. शरद पवारसुद्धा या विचित्र मागणीने चक्रावले आहेत, परंतु मुळं त्यांना त्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात आलं आहे. शरद पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना या प्रश्नात काय करता येऊ शकते, या पोराला काय मदत करता येऊ शकते ते पहा असं सुचवलं आहे. आता त्या पोरासाठी बायको शोधून काढणं म्हणजे लग्न जमवून देणं म्हणजे मोठंच काम आहे.
त्यात पोराची शेती किती आहे, शेती पिकते का, शेतीतून उत्पन्न किती वगैरे, तोही विषय महत्त्वाचा आहे, पण तो त्यांनी त्यात दिलेला नाही. त्यात तेवढंच म्हटलं आहे की माझं लग्न जमवून द्या तुम्ही. तर एक लक्षात घ्या, आज या तरुणाचा जो विषय आहे तो एकट्या तरुणाचा नाही आहे. ही समस्या एका तरुणाची नाही आहे, ही खेड्यापाड्यातल्या जवळपास साऱ्याच तरुणांची आहे. म्हणजे आज खेड्यापाड्यातील तरुणांचं लग्न जुळणं, त्यांना पत्नी मिळणं म्हणजे हे लॉटरी लागण्यासारखं झालं आहे. त्यालाही काही कारण आहेत, कारण ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचं प्रमाण वाढलं आहे, मुली शिकतायत, शिकून मोठ्या होत आहेत, नोकऱ्या करतायत, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा वाढल्या आहेत. आपला नवरा कसा असावा, हे 20 वर्षापूर्वीची मुलगी जसा विचार करत होती तो विचार आजच्या मुलींमध्ये नाही आहे. आजच्या मुली आपल्या नवऱ्याकडून काही वेगळ्या अपेक्षा ठेवतात. त्यामुळे हे सर्व गडबड झाली आहे की मुलांना मुली मिळतच नाही आहेत. बरं, मुलींचं असं आहे की मुलींना पगार कमी असला तरी चालतोय, पण पोरगा शहरातलाच पाहिजे म्हणते. भले तो कारकुनी करत असेल, कुठे काय 10, 15, 25 हजार कमवत असेल चालेल, पण पोरगा शहरातला पाहिजे. त्यामुळे खेड्यातल्या तरुणाची मोठी पंचायत होऊन उरली, त्यांना मुलीच मिळत नाहीत. तर ही समस्या आता सध्या म्हणजे वैश्विक बनू पाहत आहे, म्हणजे कारण जवळपास सर्वत्र शेतामध्ये हीच परिस्थिती आहे. तर हे शेती पिकत नाही, निसर्गाच्या संकटामुळे शेती मार खाऊन राहिली आहे, शेतीतून उत्पन्नच नाही आहे, शेतीतून जगण्या इतकंही उत्पन्न मिळत नाही. आता जो पोरगा कमावत नाही, कमावू शकत नाही, त्याला मुली कोण देणार? घरच्यांनी त्या मुलीला पुढं केलं आहे तरी ती पोरगी तयार होत नाही. ती म्हणते कमावता नवरा पाहिजे, पगार पाहिजे त्याला, भले पगार कमी कमी असेल चालेल, परंतु पगारी नोकरा, पगारी मुलगा पाहिजे. तर हे प्रश्न मोठा म्हणजे गुंतागुंतीचा प्रश्न आहे. सामाजिक तर आहेच, पण त्याला प्रॅक्टिकल अँगलसुद्धा आहे, मानसिकसुद्धा आहे. की आजच्या मुली काही वेगळा विचार करतात, त्यातून हे प्रश्न निर्माण झाले आहेत. हा तरुणाने मोठं गया वया करून शरद पवारांना विनंती केली की माझं लग्न लावून द्या, मी तुमचे उपकार विसरणार नाही आयुष्यभर.
आता शरद पवारांना काय, शरद पवार म्हणजे ते वधूवर सूचक महामंडळच काढावं लागेल शरद पवारांना, वधूवर सूचक मंडळ. कारण लग्न जमवून देणं म्हणजे हे निवडणूक जिंकण्यासारखंच आहे. ते निवडणूक जिंकण्यापेक्षा मोठं काम आहे. तर आता शरद पवारांनी तर आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं आहे, पहा या पोराचे प्रश्न सोडवा या पोराचा. तर या पोराला शरद पवारांच्या पुढाकाराने मुलगी मिळते का हे आपण आपल्याला पुढे मागे कळेल. पण सध्या तरी या प्रश्नाकडे आणि या प्रश्नाने आकार घेतलेला भयंकर समस्येकडे समाजाचं लक्ष वेधलं गेलेलं आहे. आज खेड्यामध्ये असंख्य तरुण आहेत असे ज्यांचे लग्नच झालेले नाही, त्यांना कोणी मुलगीच दिलेली नाही, त्यामुळे तसेच ते अविवाहित राहिले आहेत. आणि पुढे सध्या जे बाकी जे तरुण आहेत त्यांच्यावर तीच पाळी येऊ शकते. तर हा म्हणजे इथं हे त्यात पोराला तर टेन्शन आहेच, पण पोराच्या घरच्यांनाही टेन्शन आहे. त्यांनाही वाटते आपलं पोरगं लग्न करून संसार थाटावा, त्याने घरी नातू आणावा, नाती आणावी, पण ते हे सर्व कामं सर्व गडबड झालेली आहे. तुम्हाला काय वाटते, हा प्रश्न कसा सोडवता येईल? कॉमेंट करा. नमस्कार.